नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला सर्वात महत्त्वाचा संदेश घेण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या एकूण एकशे सव्वीस बी एम एस कॉलेजेसची संख्या आहे की जे जवळपास गेल्या तीन ते चार वर्षामध्ये दरवर्षी दहा ते पंधरा कॉलेजेसमध्ये ग्रोथ झालेली आहे. त्यामुळे बी एम एस कॉलेजेसमध्ये <clears throat> जो कट ऑफ आहे तो थोडासा लोअर साईडनं महाराष्ट्र राज्यामध्ये जाताना दिसतो आहे. आपला आजचा जो विषय आहे तो महाराष्ट्र राज्यामधील बी एम एसमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ किती राहणार आहे <clears throat> याचा अभ्यास ज्यावेळेस आपण करायला जातो त्यावेळेस आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घेणं गरजेचं आहे की जेवढी संख्या विद्यार्थ्यांची आहे, म्हणजे जवळपास एकशे सव्वीसपैकी बावीस कॉलेज गव्हर्नमेंटचे आहेत, त्यामधील जवळपास एकशे तीन कॉलेजच्या आसपास एकशे तीन ते चार कॉलेजेस प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, काही कॉलेजेसचं आणखीसुद्धा येण्याच्या बेतामध्ये आहेत. त्यामुळं सर्व कॉलेजेसचा कुठल्या ना कुठल्या कॉलेजेसमध्ये जो बी एम एसचा कट ऑफ आहे तो सर्व कॅटेगरीसाठी सेम असतो, हा लक्षात घ्या. म्हणजे खूप गेल्या पाच ते सात वर्षापासूनचा आपण स्टडी करायला गेलो तर एस सी कॅटेगरी असेल किंवा एन टी बी कॅटेगरी असेल किंबहुना एन टी सी डी, त्याचबरोबर O B C, S E B C, E W S, E W एसला या ठिकाणी कसल्याही प्रकारचं आरक्षण नसतं, त्यामुळे ओपन सारखंच पकडावं लागतं, ओपन आणि ई डब्ल्यू एस सेमच कट ऑफ राहतो. तर सर्व कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो एकदम लास्ट लेवलला हा सेम राहतो. बऱ्यापैकी हायर कॉलेजेसमध्ये आपण जर स्टडी करायला गेलो तर थोडासा कट ऑफमध्ये डिफरन्स व्हेरिएशन्स येताना दिसतात, परंतु लास्ट साईडला आपण जर लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जर आपण पाहायला गेलं तर मात्र आपल्याला हंड्रेड पर्सेंट असं दिसत आहे की जो कट ऑफ बी एम एसचा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ हा समान लेवलला आहे. हे कशामुळं शक्य आहे हे लक्षात घ्या. एकतर पहिली गोष्ट, इकडे पंधरा टक्के मॅनेजमेंट कोटा आहे, म्हणजे जे शंभर सीट्समध्ये पंधरा टक्के सीट्स हे मॅनेजमेंट कोट्याला जातात, राहिलेल्या पंच्याऐंशी टक्क्यामध्ये सुद्धा पंधरा टक्के ऑल इंडियासाठी प्रायव्हेटमधून डोमिसाईलचं बंधन नसताना अशा विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होत असतं, पंधरा टक्के सीट्स त्यामध्ये जातात, त्यामधून राऊंड वन आणि टू असे दोन होतात, राहिलेले सीट्स परत आपल्या एक वर्ग होत असतात. राहिलेल्या म्हणजे जवळपास शंभरपैकी हे तीस सीट्स गेले तर सत्तर सीट्स हे आपल्याकडे शिल्लक राहतात. या सत्तर सीट्समध्ये जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे त्यामध्ये जे एस सी बी सीसाठी दहा टक्के आरक्षण आहे, जे गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा समान आहे. ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्के आरक्षण गव्हर्नमेंटमध्ये आहे, परंतु प्रायव्हेटमध्ये झिरो आरक्षण आहे, आरक्षण नाही आहे. त्याचबरोबर एस सी बी सी या कॅटेगरीसाठी दहा टक्के आरक्षण आहे, ओ बी सीसाठी एकोणीस टक्के जे आरक्षण गव्हर्नमेंट बी एम एस आहे मध्ये आहे ते साडेनऊ टक्के प्रायव्हेटमध्ये राहत असतं. त्याचबरोबर एन टी डी सी N T B C D किंवा व्ही जे आणि त्याचबरोबर एस सी एस टीचं जे कॉन्स्टिट्युशनल आरक्षण आहे ते आरक्षण आपल्याला दोन म्हणजे निम्म्यावरती येत असते. एस सी कॅटेगरीसाठी ते तेरा टक्क्याचं साडेसहा टक्के आरक्षण राहत आहे. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीचं सात टक्क्याचं साडेतीन टक्क्यावरती येत राहत आहे. एन टी डी कॅटेगरीसाठी दोन टक्के आरक्षणचं एक टक्काचं आरक्षण राहतं. <clears throat> त्याचबरोबर एन टी सीसाठी साडेतीन टक्के आरक्षण जे आहे ते आपल्याला पावणे दोन टक्के आरक्षण राहतं आहे. एन टी बीसाठी मात्र तीन टक्क्याचं दीड टक्के राहतं. व्ही जे कॅन्डिडेटसाठी दोन टक्के आरक्षण आहे, त्याचं एक टक्का एक टक्का आरक्षण राहतं किंवा अडीच टक्क्याचं आपल्याला दरम्यान त्या ठिकाणी सव्वा टक्के एवढं आरक्षण राहतं. म्हणजे बऱ्यापैकी सर्व कॅटेगरीचं आरक्षण हॅम्पर झाल्यामुळे प्रायव्हेट कॉलेजेसचा बी एम एसचा कट ऑफ आहे तो सर्वसाधारणपणे दहा मार्काच्या डिफरन्समध्ये राहतो आणि तो जो कट ऑफ आहे तो सर्व कॅटेगरीसाठी दोनशे वीस ते दोनशे तीसपर्यंत राहील, हा आमचा प्राथमिक अंदाज आहे. बऱ्यापैकी क्राउडिंग किती विद्यार्थ्यांचं यामध्ये राहील यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहे, कारण बऱ्यापैकी <clears throat> सहाशेच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन तीन हजारच राहील. पाचशेपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही पंचवीस हजाराच्या आसपास संपूर्ण भारत देशामध्ये राहील. तीच आपण महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर दोनच हजार एस एम एल पर्यंत येऊ शकणार आहे. चारशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मात्र आपल्याला असं वाटतं की एक लाखापर्यंत भारत देशामध्ये जाईल आणि तीच संख्या महाराष्ट्रामध्ये दरम्यान नऊ हजारापासून अकरा हजारापर्यंत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे चारशेपेक्षा खाली गव्हर्नमेंट बी एम एसला सगळे विद्यार्थी जाऊ शकतात, त्यातले काही विद्यार्थी बी डी एसला जाऊ शकतात. त्यामुळं जवळपास तिथून चारशेपासून ते दोनशे वीसपर्यंतचा जो क्राऊड आहे, जी गर्दी आहे, ती गर्दी खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळं खूप कट ऑफमध्ये डिफरन्स येणार. गेल्या वर्षी जवळपास तीनशे पंचवीस होता, तो आपण यावर्षी दोनशे वीसपर्यंत कट ऑफ येणार आहे असं समजूया. ज्या विद्यार्थ्यांचं दोनशे वीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत सर्व कॅटेगरींना, अशा विद्यार्थ्यांना बी एम एस मिळू शकणार आहे असं माझं म्हणणं आहे. परंतु कदाचित जर समजा ह्याच्यापेक्षा कमी स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे मॅनेजमेंट कोटा महाराष्ट्र राज्य किंबहुना कर्नाटक आणि मध्य प्रदेशमधल्या बी एम एससाठी ॲडमिशनसाठी बुकिंग सुरू आहे. कॉलेजवरती जाऊन आपण बुकिंग करू शकतो. दरम्यान बारा लाखापासून ते बावीस लाखापर्यंत हे सर्व कॉलेजेस मिळणार आहेत. त्याचबरोबर जसं जसं आपण कर्नाटकच्या बॉर्डरवरती येईल तसं तसं जो अंक आहे तो मोठ्या स्वरूपात राहतो. आपल्या सर्वांना त्यासाठी बुकिंग सुरू आहे. ज्यांचं घ्यायचं असेल त्यांनी आपल्या कार्यालयाशी किंवा ऑफिसशी संपर्क करून शंभर टक्के बी एम एसचं ॲडमिशन कर्नाटकमध्ये बुक करू शकता. किंबहुना ज्या विद्यार्थ्यांना दोनशे वीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांनी पहिल्या राऊंडपर्यंत वेट करू शकता. पहिल्या राऊंडनंतर आपण प्रेडिक्शन सांगणार आहे, त्यानंतर त्या गोष्टी सर्व पाहूया. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही रिपीट विद्यार्थी करणार अशा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.